नमस्कार मित्रांनो. सो फायनली ज्याची उत्सुकता होती, गावठी कोंबड्याची पार्टी करायला आम्ही चाललो आहे आणि आमच्या इथून आम्ही जवळपास एक 5 ते 6 किलोमीटर जाणार आहोत, जिथे एक आमच्या ओळखीच्याचं किंवा ऑफिसची कलिग आहे, त्यांचं घर आहे, तिथे आम्ही हे सगळ्या गोष्टी करणार आहोत. तर मस्तपैकी बगीचा आहे, जो नारळाचा बगीचा आहे आणि त्याच्या खाली आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करणार. सो गावठी कोंबड्याची पार्टी बघा, या माझ्यासोबत चला. सो आम्ही आता नागेशकडे आलेलो आहोत आणि नागेशची पोल्ट्री आहे गावठी कोंबड्याची. ॲक्च्युली ती गावठी नाही आहे, मिक्स आहे, पण तो गावठी गावठी करून विकतो सगळ्यांना.
हे सांगा.
आता पकडतोय तो, मोठा कोंबडा पकडतोय. काय नाव आहे कोंबड्याचा? राजा.
तूच घे बाबा. नाव आहे.
पकडलाय कोंबडा. चला.
काय केलं मी हा?
कोणाला जर गावठी कोंबडी पाहिजे असतील तर त्यांनी नागेशशी संपर्क साधावा. त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच नंतर.
ठीक आहे ना?
ही आहे नागेशची गाय. काय नाव आहे रे?
हा?
नाव काय?
आठवण नाही रे.
नाव नाहीये. सोनू गाय.
डिलिव्हरी आहे 8 दिवसात.
आता डिलेवरी आहे 8 दिवसात. बच्चू येईल. बच्चू आले की खरवस खायला येऊ आपण पुन्हा.
कोंबडा घेऊन आम्ही चाललेलो आहे.
किती किलो वजन असेल रे कोंबड्याला?
गाडी येतोय, गाडी पुढे लायतोय. गाडीचे सामान काढू
आम्ही चूल मांडलेली आहे. आमचे प्रमुख आचारी नागेश जुवलेकर. आणि ह्यावेळी राईच्या तेलामधलं आम्ही चिकन बनवणार आहोत, कारण तशी रिक्वायरमेंट, अशी तसं डिमांड आहे आमच्या मित्राचं अमितचं, की कारण त्याला सवय झाली तिकडे मुंबईला राहून राईच्या तेलामधलं जेवण खायची. तुम्ही पाहू शकता चूल कशी मांडलेली आहे. याला जांभा दगड बोलतात. कोकणामध्ये ह्या दगडाची घरं बनवलेली असतात. तुम्हाला इकडे सिमेंटचे ब्लॉक्स किंवा विटा दिसणार नाही. इथे तुम्हाला जांभा दगडाची घरं असतात, जी लाईफ लॉंग चालतात. फोडणी दिलेली आहे नागेशने.
घेऊया.
आता फोडणीला.
सो फायनल टच देतोय नागेश आमचा. लाल मसाला वगैरे टाकतोय. मस्त उकडतंय, वास एकदम घमघमाट सुटलाय.
खूप दूर.
मजा येणार खायला. आम्ही वेंगुर्ल्याच्या फेमस पाव, चौकोनी पाव पण आणलेत खायला. चौकोनी पाव आणि चिकन. मित्रांनो, अंडी पण आणली उकडायला, उकडून खायला.
धुतलं ती.
हा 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 लाईट पेटली मग. टाकतो, पकडून टाक मरे भाई, मेरा शेवटचा.
चल मोबाईल सारा.
सो मित्रांनो, चिकन पार्टीला आलेलो आणि संध्याकाळचे जवळपास 7, 7:15 वाजले. चिकन तुम्ही पाहू शकता. चिकन आणि आम्ही अंडी पण आणलीत. चिकन बनलं आहे पूर्ण गावठी चिकन. थोड्याच वेळात आम्ही खायला स्टार्ट करणार आहोत. बेसिकली पार्टी म्हटली की लोकांचं कसं असतं, पार्टी म्हटली की दारू येते. पण आज जर तुम्ही बघितलात तर माझे प्रिय मित्र अमित, दुसरा माझा मित्र प्रसाद आणि तिसरा माझा मित्र नागेश आणि आम्ही चौघे आजपर्यंत तुम्ही विचार नाही करू शकणार की जवळपास 15 ते 18 वर्षाची मुलं झाले की दारूला हात लावतात किंवा दारू पितात. पण आजपर्यंत जवळपास आज तिघांचं वय आमचं 30-35च्या आसपास आहे, पण आजपर्यंत आम्ही दारूला हात लावलेला नाही. म्हणजे लोकांचं कसं असतं, चिकन म्हटली, मांस मच्छी आणलं घरी की पार्टी करा, चला दारू आणा, दारू पिया. पण आजपर्यंत आम्ही चौघांनी ना दारू पियालोत ना विडी, तंबाखू, सिगरेट ह्याला हात लावलेला आहे आम्ही. सो अशी पार्टी करा. मी तुम्हाला पुन्हा विनंती करेन, ह्या नशेपासनं लांब राहा, नशेपासनं मुक्ती घ्या आणि नशामुक्त व्हा. आणि जर तुम्हाला अशी एन्जॉयमेंट करायची असेल तर या आमच्यासोबत, आपण एकत्र बसून एन्जॉय करू आणि ओली नाही सुकी पार्टी करू. मग ती चिकनची असू द्या किंवा कुठची असू द्या.